नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
शासकीय धोरणात्मक कामं सोडून खासदारांनी जिल्हास्तरावर देशपातळीवरून कोणता उद्योग आणला हे जाहीर करावं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व मुख्यमंत्र्यांना आणून विकास कामांचं उद्घाटन घेण्याचा घाट ही आगामी काळाची भीती ओळखून सुरू आहे. त्यामुळेच खासदार संजय काकांची अवस्था गारेगारवाल्यासारखी झाली असल्याचा घणाघात गोपीचंद पडळकर यांनी केलाय. शेवटचे चार महिने राहिले, येत्या काळात sangli जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदललेली असेल व खासदारांच्या तालुक्यात पाण्यासाठी आंदोलन करावं लागतं ही त्यांच्यासाठी शरमेची बाब असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. तासगाव तालुक्यातील सावळज येथे हक्काच्या पाण्यासाठी चार गावातील बहुसंख्य शेतकऱ्यांचं लाक्षणिक उपोषण आजपासून सुरू झालेलं आहे. जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी उपोषणस्थळी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेटून पाठिंबा दिलाय. शिवसेना, शेतकरी संघटना, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन विकास आघाडी, आरपीआय यांच्यासह विविध सामाजिक संघटना उपोषणात सहभागी झाल्यात. यावेळी बोलताना पडळकर म्हणाले, खासदारांचा विकास आता या दोन ते तीन महिन्यातच कसा वाढायला लागलाय, त्याचा विकास काय आहे? sangli माधवनगर रस्त्यावरील बायपास चौकात आज भर दुपारी उधारीवर मावा खाण्यावरून दोन गटात जोरदार हाणामारी झाली. तीनच्या सुमारास शेकडो लोकांसमोर एकाने पानपट्टी चालकावर धारदार शस्त्रासह जीवघेणा हल्ला केला. मावा देण्या घेण्याच्या किरकोळ कारणातून हा वाद झाला. या हाणामारीमध्ये तुका मोटे आणि रोहित आवळे असं जखमी झालेल्यांची नावं आहेत. घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले आहेत. पोलीस कर्मचारी बी डी चव्हाण यांनी प्रसंगावधान राखत हल्लेखोरांना रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. बायपास रोड परिसरामध्ये देवा पानशॉप नावाची पानटपरी आहे. या टपरीमध्ये एक जण मावा खाण्यासाठी गेला होता. मागील राहिलेली उधारी मागितल्यावरून पानपट्टी चालक आणि रोहित आवळे याची जोरदार वादावादी झाली. वादावादीचं पर्यावसन हाणामारीमध्ये झालंय. या हाणामारीमधून जखमींना तातडीनं वसंतदादा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यातील एकाची प्रकृती नाजूक असल्याचं सांगण्यात आलंय. sangli जिल्ह्यात खुनाचं सत्र वाढत चाललेलं असताना गुंडांच्या टोळ्यांनी हैदोस घातलेला आहे. एकामागे एक खून पडत आहे. त्यात आज आणखी एका हल्ल्याची भर पडली आहे. दिवसभर प्रचंड गर्दी असलेल्या बायपास रस्त्याच्या चौकात दुपारी हा प्रकार घडलाय. शेकडो लोक वाहनं थांबवून हा प्रकार बघत होते. कुणीही त्यामध्ये पडलेलं नाही. पोलीस कर्मचारी चव्हाण घरी जेवायला निघाले होते. त्यांनी हल्लेखोरांना रोखलं, ते पळून गेलेत. मात्र या परिसरात सध्या दहशतीचं वातावरण आहे. भर दिवस घडलेल्या या घटनेमुळे पोलिसांचा गुन्हेगारीवरील वचक राहिलाय की नाही असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. शांतिनिकेतन महाविद्यालयामध्ये खून झालेल्या वैशाली रामदास मुळीक हिच्यावर हल्लेखोर करीत असलेले सर्व आरोप खोटे असून पोलिसांनी सत्य माहिती उजेडात आणावी आणि वैशालीला न्याय द्यावा अशी मागणी वैशाली मुळीकच्या आईवडिलांनी, तिच्या पतीच्या कुटुंबियांनी आणि स्वयंसिद्ध महिला बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. तसेच आरोपी ऋषिकेश कुडाळकर याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करत मंडळाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलेलं आहे की वैशालीचा खून करून पसार झालेला व नंतर पोलिसांनी अटक केलेला ऋषिकेश कुडाळकर ही चुकीची, वैशालीची बदनामी करणारी, दिशाभूल करणारी माहिती देतोय.
वास्तविक वैशालीबाबत अशी कोणतीही माहिती नाही, केवळ शरीर सुखासाठीच कुडाळकरने वैशालीचा खून केलेला आहे. तक्रार निवेदनात करण्यात आलेली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करून कुडाळकरकडून सत्य वधवून घ्यावं, वैशालीला आणि तिच्या मुलास न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मयत वैशाली मुळीक या विद्यार्थिनीला न्याय देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी कसबे डिग्रज आणि मल्लेवाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रेखा पाटील, मीरा चौगुले, छाया मुळीक, पुष्पा जाधव, शोभा जाधव, विद्या माने, निशा सावंत यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. sangli, सातारा व सोलापूर जिल्ह्यातील एकूण सात तालुक्यांच्या सिंचनासाठी महत्त्वाच्या असलेल्या टेंभू उपसा सिंचन योजनेच्या चार हजार अठ्ठ्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांच्या प्रस्तावास आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या मान्यतेमुळे अवर्षण प्रवण भागातील दोनशे चाळीस गावांना सिंचनाचा लाभ होणार असल्याची माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. sangli जिल्ह्यातील पूर्व भागातील दुष्काळग्रस्त भागाला जलसंजीवनी देण्यासाठी राज्य शासनाने एक हजार चारशे सोळा पूर्णांक एकोणसाठ कोटींच्या टेंभू उपसा सिंचन प्रकल्पास एकोणीसशे शहाण्णव मध्ये मूळ प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. मार्च दोन हजार अठरा अखेर प्रकल्पावर दोन दोन हजार एकशे चार कोटी खर्च झालेला आहे. टेंभू प्रकल्पाचा समावेश केंद्र शासनाच्या बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत झाला असून प्रकल्पास एक हजार दोनशे तीन पूर्णांक सहासष्ट कोटी इतका निधी मंजूर झाला. टेंभू प्रकल्पास सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानं टेंभू प्रकल्पास सुधारित प्रशासकीय मान्यता प्रकल्पाची कामं वेगाने पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा झाला असून प्रकल्पाची सर्व कामं पुढील आठ ते दहा महिन्यात पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील कराड, sangli जिल्ह्यातील कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ व आटपाडी तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला अशा एकूण सात तालुक्यातील दोनशे चाळीस दुष्काळग्रस्त गावांना सिंचनाचा लाभ देणारी टेंभू उपसा सिंचन योजना पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे ऐंशी हजार चारशे बहात्तर हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. पारंपरिक उघडा कालवा पद्धतीऐवजी पाणी बचतीच्या बंदिस्त नलिका पद्धतीने वितरण व्यवस्था करण्याचं धोरण स्वीकारलं असल्याचं संजय काका पाटील यांनी सांगितलं. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगलीला व्हावं यासाठी पाठपुरावा केला जात आहे. मात्र जिल्हा प्रशासनाकडून गतिमान कामं होत नाहीत. सांगलीला उपकेंद्र करण्यासाठी आता आरपारची लढाई करण्याचा निर्धार विद्यार्थी प्रतिनिधींनी घेतलाय. त्यासाठी कृती समितीची स्थापना करण्यात आली असून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन मागणी करण्यात येणार आहे. बैठकीत कोल्हापूरसह इतर काही जागांवरही चर्चा करण्यात आली. कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगलीलाच व्हावं यासाठी जिल्हा सुधार समितीनं आवाज उठवलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट अमित शिंदे व जयंत जाधव यांनी विद्यार्थी प्रतिनिधींची बैठक बोलावलेली होती. या बैठकीला अमित पारेकर, तेजस नांद्रेकर, सचिन सवाखंडे, वैभव चौगुले, इब्राहिम नदाफ आदी विद्यार्थी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगलीला करण्यासाठी कृती समितीची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी बोलताना अमित शिंदे म्हणाले, विद्यापीठाचं उपकेंद्र सांगलीला व्हावं यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.
उपकेंद्रासाठी जागा सुचवण्याचं पत्र विद्यापीठानं दिलेलं आहे, मात्र jilha प्रशासनानं अद्याप जागा सुचवलेली नाही. विद्यापीठासाठी शंभर एकर जागेचा व पंचवीस किलोमीटरची अट आहे. त्या अटीत कोल्हापूर येथील विमानतळाची जागा बसते. त्यासाठी सर्वांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून जागेवर आरक्षण टाकून घेतलं पाहिजे. jilha नियोजन समितीच्या सभेत विद्यापीठाच्या जागेसंदर्भात ठराव करून शासन निधीसाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. बैठकीत विद्यार्थी प्रतिनिधींनी दंडोबा, कुपवाड एमआयडीसीतील लठ्ठेसमोरील जागा व तासगावची जागा सुचवली असल्याचं यावेळी सांगत कोणत्याही परिस्थितीत विद्यापीठाचं उपकेंद्र sangli लाच करण्याचा निर्धार सर्वांनी बैठकीत घेतला. जीडीएस कमिटीचा अहवाल त्वरित लागू करावा यासह इतर मागण्यांसाठी अखिल भारतीय ग्रामीण डाकसेवक संघटनेच्या jilha शाखेच्या वतीनं jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र पुजारी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय. विविध मागण्यांचं निवेदन यावेळी jilha प्रशासनास देण्यात आलंय. ग्रामीण डाकसेवकांनी मंगळवारपासून बेमुदत संप सुरू केलेला आहे. जिल्ह्यातील ग्रामीण डाकसेवक संपात सहभागी झाल्यामुळे जिल्ह्यातील बहुतांशी डाकसेवा ठप्प झाली आहे. दरम्यान आज मुंबईत पोस्टाच्या मुख्य कार्यालयासमोरून निदर्शनं करण्यात आलेली आहेत. अखिल भारतीय ग्रामीण डाकसेवक संघटनेच्या वतीनं बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. वारंवार मागणी करूनही ग्रामीण डाक सेवकांच्या मागण्यांकडे शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. राज्यातील सुमारे दहा हजार डाकसेवक मंगळवारपासून संपावर गेलेत. जीडीएस कमिटीचा अहवाल लागू करावा या संघटनेची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युएटीची मर्यादा दीड लाखांऐवजी पाच लाख करावी. टीआरसीमधून एसडीबीएस करता दहा टक्के रक्कम कपात करावी, तितकीच रक्कम शासनाच्या वतीनं मासिक जमा करण्यात यावी. डिव्हिजनमध्ये बदली करायची असेल तर तो अधिकार डाक अधीक्षकांना देण्यात यावा. विभागात बदली करायची असेल ती विभागीय पीएमजीने करावी. जीडीएसनं एका वर्षात ती तीस दिवस रजा देण्यात यावी. पाल्यांसाठी सहा हजार रुपये शिक्षण भत्ता जमा करावा आदी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. आंदोलनात जिल्हाध्यक्ष S S Koli, Vitthal Patil, B T Yadav, Rajendra Desai, Prakash Jadhav यांच्यासह डाकसेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गेल्या चौदा वर्षांपासून फरारी असलेल्या आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण जेरबंद केलाय. सचिन बबनराव लाड असं त्याचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार पाटील हे पथकासमवेत कुंडल पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना न सचिन लाड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता दोन हजार चार मध्ये गुजरात राज्यातील पाडरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिली आहे. त्याच्याबाबत अधिक माहिती घेतली असता तो गुजरात पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची खात्री झाली आहे. त्याला पुढील कारवाईसाठी गुजरात पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सचिन लाड याच्यावर पाडरा पोलीस ठाण्यात चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे, पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार पाटील, सतीश आलदर, सचिन कणप यांच्यासह कुंडल पोलीस ठाण्याच्या प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक जयश्री पाटील, कुबेर खोत यांनी पार पाडली आहे.
Suraj foundation industrial premier cricket स्पर्धा दोन जानेवारीपासून सुरू होत आहे. सदरच्या स्पर्धा कृष्णा व्हॅली ग्राउंडवर होणार आहेत. या स्पर्धेचे अध्यक्षपदी सतीश मालू हे आहेत. सतीश मालू व सचिव एन जी कामत यांनी इंडस्ट्रियल प्रीमियर क्रिकेट स्पर्धेची माहिती दिली आहे. सतीश मालू म्हणाले, सदरच्या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे आमच्या कंपनीतील व संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांना नियमित व्यायामाची आवड निर्माण व्हावी, तसेच तो शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम व्हावा, तसेच संघटन कौशल खेळामधून निर्माण व्हावं, यासाठी त्यांना प्रोत्साहन म्हणून मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी इंडस्ट्रियल प्रीमियर क्रिकेट स्पर्धा दोन हजार एकोणीसचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत सोळा संघांनी सहभाग घेतला. एन जी कामत यांनी यापुढील काळात या संघांमधून चांगले खेळाडू निवडून sangli jilha इंडस्ट्रियल क्रिकेट संघ करण्यात येणार असल्याची माहिती दिली. या स्पर्धेत उमेद ग्रुप, अल्फ रोटे Roltech, Godavi, Venkatesh, Sangli aluminium, Mahabal, Krishna valley agro, fine, Nitin group असे संघ सहभागी झालेत. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे काही संघात कंपन्यांचे मालक व कामगार एकत्र क्रिकेट खेळताना पाहावयास मिळणार आहेत. त्यामुळे कामगार व मालक यांच्यातील दरीही कमी होणार आहे. सदरचे सामने आठ ओव्हरचे असणार आहेत. या स्पर्धेत sangli जिल्ह्यातील कंपन्यांतील कामगार सहभागी होता येणार आहे. बाहेरचे कोणतेही खेळाडू खेळवले जाणार नाहीत. तसेच या स्पर्धेसाठी तज्ज्ञ पंचांची नियुक्ती करण्यात येणार आहे. यावेळी सतीश मालू यांची कामत, विनायक जोशी, कंपन्यांचे संचालक आदी उपस्थित होते. सार्वजनिक ठिकाणी वाढदिवसाच्या नावाखाली मोठ्यानं स्पीकर लावून गोंधळ घालणाऱ्या दोघांवर विश्रामबाग पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांचं पथक गस्त घालत असताना हनुमाननगरमध्ये गेले असताना त्या ठिकाणी स्पीकरवर गाणी लावून आवाज मोठा केल्याचं तनपुरे यांच्या कानावर पडलंय. त्यांनी तात्काळ तीन नंबरच्या गल्लीमध्ये जाऊन दोघांना ताब्यात घेऊन स्पीकरसह त्यांना जप्त केलंय. सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करून सामाजिक शांततेला बाधा आणण्यावर कडक कारवाई करण्याचा आदेश jilha पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांनी दिलेले आहेत. तेव्हापासून पोलीस अधिकारी ठिकठिकाणी उभ्या केलेल्या पोलीस मदत केंद्रात बसून त्या परिसराचा आढावा घेत आहेत. मध्यरात्री हनुमाननगरमध्ये सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करताना स्पीकरचा आवाज सोडून गोंगाट निर्माण केला जात असल्याचं निरीक्षक तनपुरे यांना दिसलंय. त्यांनी तात्काळ त्यांचा वाढदिवस होता तो लखन कांबळे आणि जयवंत कांबळे या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने दोघांना दंडाची शिक्षा केली आहे. यापुढेही अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी गोंधळ करणाऱ्यांवर कारवाई अटळ असल्याचं तनपुरे यांनी स्पष्ट केले.